दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये निर्माण होत असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाचं काम येत्या 15 जुलैपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. याचबरोबर विद्यापीठाच्या वर्धापन दिनी 1 ऑगस्ट रोजी स्मारक उद्घाटनाचा निर्णयही घेण्यात आला. शुक्रवारी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास भेट देऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक कामाची पाहणी केली. यावेळी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी पालकमंत्री गोरे यांचं स्वागत करून त्यांना स्मारक कामाची माहिती दिली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजाभाऊ सरवदे, प्राध्यापक देवानंद चिलवंत, सिनेट सदस्य तथा भाजपचे शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, स्मारक समितीचे सदस्य सर्वश्री माऊली हळणवर, शिवाजी कांबळे, शिवाजी बंडगर, अमोल कारंडे, सोमेश्वर क्षीरसागर, सुभाष मस्के, नागेश वाघमोडे यांच्यासह अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. विद्यापीठाच्या वनविभागाच्या आरक्षित जागेचा प्रश्न देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून लवकरच मार्गी काढण्याचं आश्वासन यावेळी पालकमंत्र्यांनी दिलं. तसंच विद्यापीठाच्या 482 एकर परिसरामध्ये असलेल्या तलावाच्या सुशोभीकरणासाठी देखील निश्चित मदत करू, असंही आश्वासन त्यांनी दिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.